आज कोणीच नव्हतं, मी एकटाच होतो. पुनर्रोपण केलेल्या वडाजवळ आपण एक पाण्याचा नवीन पाणवठा बसून घेतला आहे. आता आपले 3 झालेले आहेत. मत्तीला कोणी नव्हतं तरी लेवल काढून आपण केलेला आहे तो. जास्तीत जास्त पाणी कसं त्याच्यामध्ये राहिले आपण बघतोय व्यवस्थितरित्या, आणि प्राण्यांना ह्याच्याजवळ येऊन पाणी पिता यावं अशा पद्धतीने आपण दगड वगैरे पक्ष्यांसाठी ठेवतोय. ह्याच्याजवळच आपण काही खड्डे पण घेतलेले आहेत आणि काही झाडं पण आहेत. बरोबर मध्यभागी साधारण हा आहे. इथं जवळच वड आहे, इकडे वड लावलेला आहे, इकडे उंबर आहे, बेल आहे. अशा पद्धतीने मध्यभागी साधारण आपण घेतलेलं आहे. हा नुकताच आपण या ठिकाणी नवीन उंबर छोटासा आहे तो लावून घेतला आहे आणि लावल्यानंतर त्याची प्रगती अतिशय छान आहे. छोटा होता पण आता थोडी पानं त्याला येत आहेत, नवीन फूट दिसतीये, त्या जागा मानवलेली आहे. आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी घेणार होतो, पण इथं पूर्ण चारी होऊ शकते, कारण ही चारी खोल केली आपण. या ठिकाणी जर चारी केली तर या भागातलं खाली जाणारं पाणी जे आहे उताराने ते इथं अडवता येईल आणि मुरवता येईल. या दृष्टीने आम्ही थोडासा पलीकडे सरकवून घेतलेला आहे. हा एक झालेला आहे आपला. त्याच्यानंतर हा आपण परवा केला होता, 2 दिवस सुट्टी घेतली, कोणीच नव्हतं, माझी पण तब्येत बरी नव्हती. हा दुसरा केलेला आहे आपण, हा दुसरा केलेला आहे. आणि या पायवाटेवरनं गेलं तर हा आपण तिसरा केलेला आहे पुढं. अशा पद्धतीने आपण बरेचसे 3 तर झाले, अजून 5 करायचे आहेत. मदत असती तर दिवसाला 1-2 1-2 होऊ शकतात, कारण खड्डा करून लेवल व्यवस्थित काढून हा तिसरा आहे. सकाळी आल्यानंतर पहिलं काम ह्याच्यामध्ये पाणी भरून घ्यायचं, तर ते सकाळीच केलेलं आहे. अशा पद्धतीने आपण आज 3 पूर्ण केलेले. आपल्याला अजून 5 पाणवठे ठिकठिकाणी करायचे. ठीक आहे, ओके.